नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनवणे, मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज 20 जून रोजी शिक्षक भरतीची कन्व्हर्ट राऊंड याबाबत माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आज शिक्षक भरतीची जी 2022ची कन्व्हर्ट राऊंडची यादी आहे, ही यादी लागण्याची आज शक्यता आहे. मित्रांनो, काल आपण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की काही जिल्ह्यांची माहिती माजी सैनिक कल्याण विभागाकडून येणे बाकी आहे. मात्र आज ती माहिती मिळण्याची शक्यता आहे आणि सैनिक कल्याण बोर्ड यांच्याकडून NOC मिळण्याची शक्यता आहे. आणि आज जर ती NOC मिळाली तर आज रात्री उशिरापर्यंत कन्व्हर्ट राऊंड 100% लागणार आहे. आणि यदाकदाचित जर NOC आज मिळाली नाही तर उद्या संध्याकाळपर्यंत कन्व्हर्ट राऊंडची यादी लागणार आहे. तर मित्रांनो, कन्व्हर्ट राऊंडसाठी आपणा सर्वांना आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमार्फत तसेच माझ्यामार्फत आपणा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.